हाय हॅलो, मी Nisha Adsul, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छानच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मस्त असं सकाळी अशी देवपूजा केली होती. आज देवीला माळ घातली होती जांबाची पानाची आणि आज आहे नवमी, तर त्यामुळं परड्या त्या पण भरायच्या आता. आणि इथं भाजीसाठी जसं बाजार येतो तसं भाजीला स सगळं संपून जातं. आणि मग इथं भाजीला केलं तर असे बेसनाच्या वड्या, मस्त असे मसाल्याची भाजी केली होती. आणि त्या सकाळी पण चपात्या चपात्या केल्या ते निवद पण झालते. आणि कारण शेतामध्ये सोयाबीन काढणी चालू आहे, त्यामुळं स्वयंपाक पण लवकरच उरकावा लागतो. आणि आम्हाला परड्या भरायच्या होत्या, तिथं देवी बसली तिथं भरायच्या होत्या. पण घरी पण घरीच मग बस चार पाच परड्या बोलून मग ते परड्या घरी भरल्या होत्या. देवीला पीठ, निवद, ती सगळं निवद, नारळ, ते मामा नारळ फोडीत होते. आणि असं उदबत्ती ती लावून असं घरामध्ये पण छान वाटत होतं असं परड्या भरल्यावर.
पाणी पाणी.
धान्य, ज्वारी, जे आपल्यापाशी धान्य ते होतं ते धान्य ती भरले, परड्या भरल्या. आणि तर आम्ही पण सगळे पाया पडलो. त्यांनी हे आर्यनला पण पाया पडायला लावलं आणि त्याला सांगायची गरज नाही, जे बाप्पा म्हणलं की ते जे पाया पडून घेतो. आणि तर कुटुंबामधून आधी आमच्या घरामध्ये कुटुंब आहे, तर ती आधी आमचा घरचा कुटुंब भरून परत मग ते बाहेर न्यावं लागतं. तर मग आधी आमचा घरचा कुटुंब भरला होता, मग बाहेरून मग कुटुंब भरून आल्याच्या नंतर इतकं निवद आणि इतकी जवारी झालती. चल तर मग आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.